लांजा बसस्थानकात प्रवासी निवारा शेडची पुरेशी व्यवस्था नसल्याने विद्यार्थ्यांची प्रचंड गैरसोय होत असून पावसाळ्यात छत्री उघडून ताटकळत एस टीची वाट पाहावी लागते. त्यामुळे नव्याने या ठिकाणी निवारा शेड उभारण्यात यावी अशी मागणी आता विद्यार्थी वर्गातून केली जाते. मुंबई गोवा महामार्गावरती वसलेल्या लांजा बस स्थानकात प्रवासी वर्गाची नेहमीच गर्दी होत असते. या ठिकाणी सध्या असलेली निवारा शेड प्रवाशांच्या दृष्टीने पुरेशी ठरत नाही. विशेषतः पावसाळ्यात ग्रामस्थांबरोबर विद्यार्थी वर्गाची मोठी गैरसोय होते. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा, लांजा हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी येत असतात. यासाठी बसस्थानकात माजी खासदार निलेश राणे यांच्या माध्यमातून प्रवासी निवारा शेड बांधण्यात आलेली होती. मात्र काँक्रिटीकरणाच्या कामावेळी ही निवारा शेड तोडून टाकण्यात आली होती. मात्र पूर्वीची निवारा शेड ही विद्यार्थी आणि प्रवाशांसाठी उपयुक्त ठरत होती. मात्र काँक्रिटीकरणाच्या कामावेळी ती तोडून टाकण्यात आली. मात्र त्यानंतर ही निवारा शेड बांधण्यात आलेली नाही. परिणामी सध्या पडणाऱ्या पावसात शेकडो विद्यार्थ्यांना पावसात छत्री उघडून ताटकळत उभे राहून एस टीची वाट पाहावी लागते आणि म्हणूनच विद्यार्थी वर्गाची ही होणारी गैरसोय लक्षात घेऊन एस टी महामंडळातर्फे पूर्वीप्रमाणे या ठिकाणी प्रवासी शेड बांधावी अशी मागणी देखील केली जाते.